गोल शोधायचे
तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत मासे पकडायला नदीवर, पर्यावर.
तुला यायचं की नाही?
ही माझी टीम आहे, ही माझी टीम आहे.
आयतं कोण नाही देणार तिथं, त्याच्याकडनं चोरायचं आहे.
तर आज आम्ही जात आहोत, बघूया
चोरायला सोबत लागतं.
मला मार्गल बांधलेला
किती मासे आणि किती काय गावतात, बघूया कसं काय ते.
याचं गल बांधलेलं आहे. चल बाबा,
तर आम्ही जात आहोत. तुम्ही बघू शकता हा आमचा, बघू शकता आमची इकडची वाडी.
छत्री घे रांडू, छत्री घे.
नदीला पण तो
तर जात आहोत आम्ही आमच्या वाटेला. मस्त पाऊस पडतोय. आणि तर मित्रांनो, हा माझ्यासोबत आहे विशाल ग्रामीण. आणि आता आम्ही जात आहोत मासे पकडायला. बघूया किती मासे भेटतात. पाऊस पण खूप आहे आणि वातावरण पण खूप छान आहे. तर बघू शकता तुम्ही वातावरण तिकडे खूप मस्त असं वातावरण आहे. तुम्ही बघू शकता सुनील तांबे, त्याच्याकडे काठी आहे मस्त, काढला नाही मानाची काठी.
घोरपी सुनील तांबे
आम्ही आम्ही जात आहोत आता डायरेक्ट पर्यावर.
काठी. आम्ही पर्यावर जाणार, नदीवर जाणार.
तर आम्ही जात आहोत, रस्त्याने चालत आहोत. आणि विशाल माझ्याकडे छत्री पकडतोय. पाऊस पण खूप आहे. ते आमच्याकडची वाडी,
परत गेला
सुंदर अशी घरं आहेत.
स्टँड बार आहे ना, ए स्टँड बार आहे.
लवकर लवकर जाऊन यायला पाहिजे, कारण पाणी खूप येणार आहे नदीला.
हा
हे आमची वाड्यातली कौलारू घरं मस्त एकदम भारी आहेत,
पेंटिंग केलेली आहे मी,
खूपच छान. पाऊस आहे, मोबाईल भिजत आहे, तरी आम्हाला काय फरक नाही पडत, कारण I P sixty mobile आहे आमच्याकडे.
फरक नाही पडत आहे.
पन्नास हजार रुपये खर्च केलेत, उगाच नाही. क्लॅरिटी बघून बघू शकता तुम्ही.
पाण्यात बुडला तरी वॉटरप्रूफ आहे.
पाण्यात बोललं तरी काही फरक नाही पडत आम्हाला.
आता मासे कसे नदीत पोहतात ते दाखवणार आहोत.
मासे कसे पकडले जातात नदीतले तुम्हाला आम्ही दाखवूच मस्त.
नदीतनं कसे फिरतात.
रात्रीचे
तुला गल आहे बहुत असारा.
मासे कसे पकडतात तुम्हाला आम्ही दाखवूच आज.
हे बघा, हे गल दाखव गल.
तर मित्रांनो, आम्ही आता जात आहोत, तयारी झालेली आहे मस्तपैकी. हे आमचे साथीदार आहेत. चला, main leader main leader Vishal.
साथीदार ना, main leader आपटायचा माझा
हा
ग्रामीण विशाल.
ग्रामीण विशाल, हो हो येस. आणि हा विराट कोहली. आणि मी जात आहोत डायरेक्ट आता नदीवर.
आणि आता आम्ही चाललो नदीवर गल लावण्यासाठी रात्रीचे. गल आता आम्ही संध्याकाळी लावणार आणि उद्या सकाळी काढणार. यांना मासे लावायचे आणि ते रात्री जाळीला बांधून ठेवणार संध्याकाळी, आणि सकाळी उद्या काढणार.
चला, Okay okay sir,
हा ब्लॉग आम्ही तुम्हाला सकाळी दाखवू.
कंटिन्यू राहील हा ब्लॉग. ही आमची गँग पुढे चालली आहे. तरी आमची पाठीमागे आमची गँग आहे आणि व्हिडिओ काढतोय तो म्हणजे आमचा ग्रामीण विशाल. चला
फॉलो.
तर मित्रांनो, गवत खूप झालेलं आहे आणि गवतातून रस्ते काढावे लागत आहेत.
आणि इथे माशांवर आधीपासूनच लफडी सुरू झालेली आहेत. मासा भेटेल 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 आणि मासा भेटेलच. एवढी तयारी करून जातोय तो मासा भेटणारच. तर गवतामध्ये खूपच पाणी साठलंय, बघू शकता तुम्ही.
गवतामध्ये खूप नाही पाणी साठलं, तिकडे तोंड्यामध्ये पाणी साठलं. चालले मी.
हाय कर हाय. आणि हा मोठा युट्यूबर आहे, खास मोठा युट्यूबर आहे तो. मित्रांनो बघू शकता तुम्ही हा छोटासा पर्या, किती पाणी स्वच्छ आहे. पाऊस पडून गेलाय, खूपच सकाळपासून पाऊस होता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे आम्ही काडू काढतोय.
ह्याला गांडूळ म्हणतात.
तुम्ही बघू शकता हा काडू
हे गांडूळ. आणि हे आता जमवणार सर्वे आणि ह्या गळाला लावणार आणि ह्याला मासे पकडणार ह्याला, आणि रात्री त्या गळाला लावणार आणि त्या गळाला जे मासा लागेल ना लागेल ते सकाळी जाऊन काढणार.
आम्ही सगळं जमा करून छोटे छोटे मासे पकडणार आम्ही. हे छोट काढणार.
हे बघा आता जमवतोय आम्ही. हे छोटे छोटे काढू असल्यामुळे ते फटाफट मासा लागतो त्याला, लगेच गिळतो. आणखी हे आता पूर्ण असं काढायला लागतं, शोधून शोधून शोधायला लागतात.
पान इथे पान नाही काय रे?
पान पान नाही. हे बघा हे असं छोटे छोटे गांडूळ आहे ते, आणि असे जमा करून एकत्र
ए विशाल, इथं पान नाही काय कुठे जवळपास? माझे माझ्याकडे फक्त एकच भेटला आहे मित्रांनो.
सर्वांच्या गळासाठी. आणि एकच भेटला. ह्या मुंबईचा असल्यामुळे ह्याला काय येत नाही.
सगळं आम्हाला येतो, आम्ही ह्याच मातीतले.
ह्या मातीतले असून ते माती विसरलेत.
माती आम्ही कधी विसरू शकत नाही.
माती माती चांद
हिरव्याला माशाला.
सोचा है पल पल. अरे विक्की मासे काय आलं
चला चला, इथे पाणी खूप मस्त आहे आणि आम्हाला पाण्यातून घ्यावं लागते. चौकशी आहे रे, पाणी खूप मोठं आहे.
लोकांची
मित्रांनो तुम्ही बघू शकता खूप पाऊस पडतोय, खूप म्हणजे खूप पाणी खूपच आले पराला. ते काय विषय काय गावतोय काय?
खूप पाणी शिरवलं.
सांग सांगतोस.
काढू आता लाक्यानं सोडू गेले आजच ना आलं
सोड सोड सोड.
गेला बारक्या.
हा गेला काय छाटा राहणार आहे पा.
सोडला ये.
भाऊरा काय गुन्हा लावला भाऊरा मासा?
हा आलेत आलेत आलेत.
या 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 अरे या रांड या.
अरे
हे हे मा माझ्या ह्याच्या पकड. आला आला. हे बारीक बारीक घ्या मिलव, इम्पॉर्टंट आहेत ते. हे पकडा मिलव. अरे मले
मासा तुझं मध्ये पिंकी आहे.
हा बघ, हे काय ती पिशवी घे. हा इथं पण आहे, हा पांढरा आहे, हा गले लावून मस्त आहे. भिजलो बिलो कट कर कट कर.
आम्ही कुठं तरी होती रे.
अरे काय
अरे ना एवढ्या पाण्यात
लवकर ये लवकर ये.
टॉप धरायला येतोय.
तिकडे बघा पाणी खूप मोठा आलाय, खूप खूप मोठा पाणी.
बंद कर.
आला आलाय, मोठा आहे, खूप मोठा आहे, जबरदस्त.
जबरदस्त जबरदस्त.
या
ए, विकी इथं, विकी इथं.
साईज बघा मित्रांनो, साईज बघा,
ए असंच मारत जावे.
साईज बघा मित्रांनो.
ए असंच मारत जायचं, मारत खाली शेवटच का कुठं
मस्त भेटले.
रस्त्यावर टाकला रे, रस्त्यावर लागला. हा तर तुझे रस्त्याला किती लागला. चुकला
उडाला
चुकला.
ना काहीतरी तो उडालं गावतात.
मासमध्ये उडाला. पागल.
आता आली आहे दुसऱ्या पर्यावर.
सोडू सोडू. एक दोन सोडू, एक दोन तीन दोन. रात्री पुढे तिकडे करून काय नाही आलं.
एक दोन खवऱ्या खवले आले आहेत बारीक बारीक.
या चुकीचं वाढणार विकी, विकीन चुकीचं वाढणार,
पडला रांडाच्या.
चुकीचं वाढणार.
तर मित्रांनो बघू शकता, सुंदर असं हे नदीकडचं दृश्य आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता नदीला फुल फुगा आलेला आहे. आता आम्हाला अवघड आहे थोडंसं की गली कुठे लावायच्या, तरी मी आज आम्ही लावू.
आणि तुम्हाला सकाळी उद्या दाखवू. गली लावणार आणि सकाळी तुम्हाला दाखवणार.
तर मित्रांनो हे बघा, छोटे छोटे मासे असतात, ते असे गले लावायचे आपण. त्यांचा चारा असतो मोठ्या माशांचा, ते पद्धतशीर आपण त्याला असं लावायचं. आपला गल झालेला लावून तर आपण तिथे लावणार आहोत, तिथे त्या साईडला.
ले समोर ये मागून.
हे बघा तुम्ही, हे असे एक दोन, खूप खूप लांब टाकायला आणि खूप लांब गेलेला आपला गल. तर हात द्या
हा हा तुम्हाला हात द्या या.
या.
बारक्या सिक्स पॅक विषय दाखवू नको भेंडी. माझ्या पोरा तुम्ही धमकी देतात,
काय
मारतील तुला.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता साईज बघा, साईज खवल्यांची एवढे आता आम्हाला गावले आहेत आणि दहा एक गली तर लागलेले आहेत नदीमध्ये. आता आम्ही निघतोय, संध्याकाळ पण खूप झालंय आणि निघालेले आहेत घरी सगळेजण. आता मी पण आम्ही पण जातो घरी, उद्या सकाळी आपण भेटू. कंटिन्यू ब्लॉग चालूच राहील आपला. तर मित्रांनो तर सकाळचे वाजलेत सहा आणि आम्ही आता काल लावलेल्या गली काढण्यासाठी जात आहोत. ती माझी टीम पुढे आहे. आता आम्ही डायरेक्ट नदीमध्ये भेटू आपण डायरेक्ट. आता
त्याला सिमेंट बिमेंट लावलं ते
पाऊस पडलाय, जास्तच पडलाय नाही, पाणी निवाला आहे रे. हे बघ बाजूला पाणी निवाला आहे.
आता पडलाय ना ना पण सकाळी नाही पडला इथं, रात्री पडला.
रात्री पाहून गे पाणी गेलं असेल नदीचं पण,
हा, रात्री जास्त पडला.
येऊन गेलं असेल पाणी. गलीला जो लाकडं नको लागू दे बस, आता झालं कल्याण. नाही तर गेल्या टायमासारखं लागू दे जो मोठा जो कोंड. ते मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, हे कोकणातली भात शेती, भात लावून झालेलं आहे. दिवाळीपर्यंत ह्याला भात लागेलच. रात्रीपासून खूपच पाऊस पडला आहे. बघूया आता, जर नदी काठोकाठ असली तर आम्हाला गल काढायला भेटणार नाही. बॅड लक समजायला लागेल. सकाळ सकाळ कोणता थोबड बघून मला काय माहिती, वाटतं हा विशालचा थोबड बघून आलो मी. मित्रांनो बॅड लक, नदी काठोकाठ भरलेली आहे
आणि गल आतमध्ये राहील.
आणि गल ही आमच्या आतमध्ये आहेत, त्यामुळं आम्हाला गल काढता येणार नाही, कारण खूपच पाणीला कालपासून रात्रीपासून पाऊस पडतोय आणि खूपच पाणी आलं आहे, खूपच पाणी आहे.
कुठं
तर आता तिकडे पाणी काढवलं बघायला कुठे भेटतंय काय.
आतमध्ये लयच आतमध्ये.
मित्रांनो बॅड लक, खूपच पाणी आलं आहे. नेक्स्ट टाईम बघू आता, जेव्हा पाणी कमी होईल तेव्हा गल काढू. आता काय आम्ही काढू शकत नाही, खूपच पाणी आहे. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण पक्का भेटू. मासे आम्ही तुम्हाला दाखवूच कसे असतात ते मोठे मोठे आमच्या नदीला मासे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.